ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रात सध्या प्रदूषणाचा स्तर हा दिवसेंदिवस वाढतो आहे. यामध्ये बांधकाम व्यावसायिकांकडून इमारती बांधकाम करताना होणारे प्रदूषण, त्याचबरोबर शासनाच्या विविध विभागाकडून सुरू असलेल्या रस्त्यांची कामे त्याला कारणीभूत ठरत आहेत. दरम्यान एकीकडे प्रदूषण करणाऱ्या बांधकाम व्यावसायिकांना महापालिकेकडून नोटिसा बजावल्या जातात, तर दुसरीकडे कल्याण शीळ रोड, कल्याण सहजानंद चौक या परिसरात एम एस आर डी सीकडून रस्त्याचे खोदकाम करण्यात आले आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात धुळीचं साम्राज्य निर्माण होऊन प्रदूषणात त्याची भर पडते आहे. एकीकडे प्रदूषण करणाऱ्या बांधकाम व्यावसायिकांवर नोटीस देऊन कारवाई करणारी महापालिका मात्र रस्ते खोदून प्रदूषण करणाऱ्यांवर कारवाई करणार का, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय. दुसरीकडे रस्त्याचे खोदकाम करत असताना धूळ नियंत्रण करण्यासंदर्भात उपाययोजना करायला हवी, ती केली नसेल तर चोवीस तासांची मुदत देऊन त्यानंतर कारवाई करण्याचा इशारा महापालिकेने दिला आहे.
एम एस आर डी सीकडून कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीतले जे चौक आहेत त्या चौकांच्या ठिकाणी मास्टिक करण्याचं काम सुरू केलेलं आहे. ते मास्टिकचं करत असताना ज्या ठिकाणी ते रस्ता खोदत असेल त्यांनी त्यातील धूळ नियंत्रण जी काय उपाययोजना करायला पाहिजे ती करणं त्यांना बंधनकारक आहे. त्यांना त्याबद्दल सूचना दिलेल्या आहेत, परंतु जर त्यांनी तसे केलं नसेल तर त्यांना चोवीस तास मुदतीची नोटीस देऊन जर त्यांनी ते नियंत्रण केलं नाही तर त्यांच्यावर आपण विभागाकडून कारवाई करण्यात येईल.
आकाश सहाणे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.